नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत, आज आहे सगळ्यांचा उपवास, बऱ्याचशा जणांचा एकादशी. तर एकादशीच्या दिवशी बरेचसे जण साबुदाणा बनवतात, तर आपणही बनवला आहे साबुदाणा, तो सुद्धा थोड्या नवीन पद्धतीने. ही आहे साबुदाण्याची पेज. बऱ्याचशा जणांना खीर आवडत नाही, कारण की शुगरचा त्रास असतो किंवा दूध पटत नाही पचायला. तर ही अगदीच मस्तपैकी चमचमीत म्हणू शकतो आपण तिखट साबुदाण्याची पेज आपण केलेली आहे. नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. भिजवलेला साबुदाणा लागणार आहे, तूप लागणार आहे 2 चमचे आणि अगदी 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या तुमच्या तिखटानुसार. आता बघूया कृती. अगदी झटपट होतं. ह्याच्यात साबुदाणा आणि मिरच्या इतकंच आहे आणि तूप. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट नाही आहे, बटाटे नाही आहे, काहीच नाही आणि दूधसुद्धा नाही आहे. तर इथं मी घेतला अर्धा कप साबुदाणा, स्वच्छ धुवून घ्यायचा, 2 ते 3 पाण्याने चोळून घ्यायचा, जसं आपण तांदूळ धुतो अगदी तसं स्वच्छ धुवून घेतला. मग ह्याच्यात टाकायचं अगदी 1 ग्लास गरम पाणी. तुम्ही गरम कडक पाणी घेऊ शकता, कोमट पाणी घेऊ शकता. कमीत कमी 20 मिनटाला भिजवायचं आणि जास्त असं अर्धा ताससुद्धा भिजवू शकता. आता अर्ध्या तासानंतर साबुदाणा छान भिजलेला आहे, मी तुम्हाला आधीच दाखवला. पाणी डुबेल इतकंच ठेवायचं, छानपैकी डुबायला पाहिजे साबुदाणा तितकं. आता सॉसपॅन घेतलेलं आहे, तर पातेलं तुम्ही स्टीलचं पातेलं घेऊ शकता, मी तर नॉनस्टिक घेतलेलं आहे. तूप टाकलं, भांडं छान गरम झाल्यावरती पातेलं तूप टाकलं. तूप छान गरम झालं की ह्याच्यात टाकलं 2 हिरव्या मिरच्या, बारीक म्हणजे छोट्या बुटक्या मिरच्या होत्या त्यामुळे 2 घेतल्या. तुमच्याकडे अगर एक मिरची आवडत असेल तर एक घेतली तरी चालेल. मिरच्या छान तडतडल्या की त्याच्यात टाकलं अर्धा चमचा मीठ. आता मीठ छान हे झालं विरघळलं की लगेच टाकले आपण जिरे अर्धा चमचा. तुमच्या उपवासाला जिरे चालत नसेल, स्किप केले तरी पूर्णपणे ऑप्शनल आहे जिरे, त्यामुळे मी दाखवले नाही. जिरे छान फुलले की त्यात टाकले भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा पाण्यासहित टाकला, जितका पाणी होतं तितकं टाकलं आणि वरून प्लस अर्धा ग्लास पाणी अजून टाकलं. आता ह्याला काही रेशो नाही आहे, पाणी तुम्हाला हवं तितकं कमी जास्त तुम्ही करू शकता. जितकी दाट आणि जितकी पातळ तुम्हाला पेज हवी, जसं आपण नॉर्मल लूज मोशन लागलं होतं जसं साबुदाण्याची पेज करतो तशी करू शकता, म्हणजे दाटसर. ह्याच्यात बस आपण तूप, जिरे आणि मीठ ॲड केलेलं आहे इतकंच. खूप छान आणि हलकं पोटालाही होतं आणि उपवासालाही अगदी उत्तम आहे. जिरे जसं मी म्हटलं की पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर नाही टाकले तरी चालून जाईल, नसेल चालत तर. आता ह्याला भाताच्या प्रमाणेच छान उकळी येऊ द्यायची. जसं आपण भात बनवतो पातेल्यात अगदी तसंच छान उकळी आली की याला गॅस कमी करायचा आणि अगदीच 15 मिनटं ह्याला झाकून आपण ठेवणार आहोत. आधी छान उकळी येऊ द्या, हलवून घ्यायचं आणि आता आपण झाकूया. आणि जसं आपण भाताला 15 मिनटं उकळी आल्यावरती ठेवतो अगदी तसंच. हे बघा 15 मिनटं झालेले, झाकण उघडलं आणि आपला छानपैकी साबुदाणा आहे तो शिजून आलेला आहे.
छान भिजलेला असतो आणि जर तुम्ही आदल्या रात्रीसुद्धा भिजवला तरीही चालून जाईल, पण कमीत कमी 20 मिनटं याला झटपट तुम्ही भिजवू शकता. आता सर्व करून दाखवते तुम्हाला किती पातळ मस्त झालेलं आहे. अगदीच एकीकडे पाणी आणि एकीकडे साबुदाणा असंही नाही. छान साबुदाणा मेल्ट झालेला आहे, शिजलेला आहे, अजिबात पोटाला बाधणार नाही. आणि शेंगदाण्याने काय होतं की बऱ्याचशा जणांना पित्ताचा त्रास होतो, बटाट्याने शुगरचा त्रास असतो, त्यामुळे बटाटेही खाऊ नाही शकत. तर हे तुम्ही सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळीसुद्धा उपवासाला हे खाऊ शकता आणि पोट अगदी हलकं तरीसुद्धा भरलेलं राहतं. I hope he recipe तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर आजच्या उपवासाला नक्कीही ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा. जितकं जास्त तुम्हाला शेअर करता येईल तितके जास्त शेअर करा आणि लाईक करा. मस्ट ट्राय रेसिपी आहे, साधी सोपी आणि झटपट होणारी आहे. मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक द्या. आवडला असेल व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.